वंदे अब की बार अब की बार.
400 पार.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपतींना मानाचा मुजरा. सर्व महामानवांना त्या स्मृतीचं अभिवादन करून, मातेने जन्म दिला, परंतु ज्याने राजकीय जीवनामध्ये उभं राहायला शिकवलं ते माझ्या आदरणीय नेते राजसाहेब ठाकरेंना मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे या ठाणे जिल्ह्यामध्ये काम करत असताना मला ज्यांनी प्रामुख्याने प्राधान्य दिलं ते आमचे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाशजी जाधव साहेबांना मानाचा मुजरा. त्याच्यानंतर माझ्या पाठीशी सदैव उभे राहिले माझे प्रदेश उपाध्यक्ष मनसेचे ठाणे जिल्हाचे नेते डी.के. म्हात्रे साहेब यांना मानाचा मुजरा. आणि व्यासपीठावर विराजमान झालेले आपले प्रमुख पाहुणे आदरणीय छत्रपती दादा राजन भोईर साहेब, प्रताप दादा, राजेंद्र मडवी साहेब, विकास सेठ, सचिन भोईर, आपले माजी सरपंच रमेश पाटील, विद्यमान झुंजार अभ्यासू व्यक्तिमत्व असलेले सरपंच हेमंत घरत, मनसेचे तालुका संघटक संतोष पाटील आणि गोंधळे साहेब आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींनो, बऱ्याच वेळेला आमच्यावर या महाराष्ट्रामध्ये टीका होते की म्हणजे बेगम शादी में अब्दुल्ला दिवाना यांचा येडगलांचा उमेदवार नाहीये आणि हे नाचू लागले. मित्रांनो, आम्हाला एक सांगायला मला आनंद वाटेल की ज्या टायमाला बीजेपीची धोरणं आम्हाला पटली नाही त्या टायमाला टीका केली, लाभ व्हिडिओ लावला, परंतु या देशामध्ये सुप्रीम कोर्टाने आदेश दिला की राम मंदिर झालं पाहिजे आणि त्या राम मंदिराची पायाभरणीपासून स्थापनेपर्यंत ज्यांनी निर्णय घेतला ते आदरणीय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे काम केलं. अनेक असे निर्णय आहेत की ज्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेले आहेत, पण काँग्रेसच्या काळामध्ये ते दाबले गेले. आज काँग्रेसचं सरकार असतं, या काँग्रेसच्या सरकारने आणि सुप्रीम कोर्टाने राम मंदिर बांधायला सांगितलं असतं तरी सुद्धा या काँग्रेसच्या सरकारने केलं नसतं. याची ज्वलंत ग्वाही तत्कालीन ज्या वेळेला आपल्या गावचे काम करणारे कबीरदादा काँग्रेसचे होते, पण त्याने आज कबुली दिली की हे नरेंद्र मोदी करू शकतायत, नरेंद्र मोदींचं काम करू शकत आणि नरेंद्र मोदीमुळे या देशाला एक वेगळी चालना मिळाली आहे. परंतु एक सांगतोय काँग्रेसचे हे असायचं, मंदिर मस्जिद गुरुद्वार में बांट दिया भगवान को, धरती बाटी सागर बाटा मत बाटो इंसान को. परंतु मित्रांनो, खऱ्या अर्थाने माणसाला माणूस म्हणून उभं करायला, त्याला मदतीचा हात देणाऱ्या ज्या शासकीय योजना आदरणीय नरेंद्र मोदींनी राबवल्या त्याला तोड नाही.
आधा घंटा लगेगा और सभा में है, आधा घंटा लगेगा, आ रहा हूँ.
मित्रांनो, आज CAA सारखा कायदा उचलला म्हणून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे महाराष्ट्र नवनिर्माण फक्त आणि फक्त नरेंद्र मोदींच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले.
फोन करेगा आपको.
जोपर्यंत या बीजेपीचे ध्येय धोरणावर पटतात तोपर्यंत त्यांच्या बरोबर राहू, परंतु जे ध्येय धोरणावर पटणार त्याला टीका पण करू. आणि मी कालच्या माझ्या सभेमध्ये सांगितलं, कपिल पाटील यांच्यावर सर्वात जास्त टीका करणारा नेत्याच्या द्वारे असेल तर तो मी होतो. मला बबलू दादाचा फोन यायचा, अरे संजय दादा असं काय करतो, बाबांचा आता तरी एक कर, म्हणून तुम्हाला एक टीका करून ती आत्मसात करून जो त्या टीका करायला आपलासा करतो त्याचं नाव कपिल पाटील असतं, कपिल पाटील असतो, कपिल पाटील असतो. कपिल पाटील मला का आवडतात? तर कपिल पाटील आवडण्याची काही कारणं आहेत. त्यांच्याकडे गेल्यानंतर पहिला काम विचारलं जातं, काम विचारल्यानंतर त्या संबंधित अधिकाऱ्याला फोन केला जातं. हे काम जर कोण करू शकत असतील ते आदरणीय कपिल पाटील साहेब करतात. मित्रांनो, ज्या आम्ही ज्या वेळेला बीजेपीला पाठिंबा देतोय त्यावेळेला त्यांची कारणं आम्ही सांगितली. भारताचे पंतप्रधान मनमोहन सिंग होते, त्यांनी खुली बाजारपेठा म्हणजे जो आधी हे आणलं ठराव आणलं, त्या ठरावाला सर्वात पहिला प्रथम प्राधान्य कोणी दिलं असेल तर तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनेच केलाय. आघाडीच्या कालामध्ये पण आम्ही त्यांची जी चांगली कामं होती त्याला पाठिंबा दिलेला आहे आणि जाहीरपणे दिलेला आहे, ते सांगायला आम्हाला कमीपणा वाटत नाही. परंतु काही आपले अज्ञान लोक आमच्यावर टीका करतायत.
ते करायचं तर दिवस का बोललो
आज तुम्हाला सांगतो, आम्ही 2007ला शिवसेनेपासून बाजूला झालो.
ते उलटा झाला. आवरी मेहनत केली ना काही
2009ला आमचे 7-8 नगरसेवक ठाणे महानगरपालिकेत होते. शिवसेनेच्या उद्धव साहेबांना 7 नगरसेवक कमी होते, त्यांना पाठिंबा आम्ही दिला की ठाणा आणि मुंबईमध्ये शिवसेनेची सत्ता राहिली पाहिजे, हिंदू टिकला पाहिजे, हिंदू जगला पाहिजे. ही भूमिका माझ्या नेत्याची आणि आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची होती. बदलापूरमध्ये 2 नगरसेवक कमी पडत होते सत्ता बनवायला या उबाठा गटाला. त्यावेळेला कुठला फोन आलेला नव्हता साहेबांना करा, पण आम्ही सांगितलं आमचा येतो हिंदू जगला पाहिजे, त्या ठिकाणी शिवसेनेचा महापौर बसला पाहिजे, नगराध्यक्ष बसला पाहिजे. त्यावेळेला आम्ही त्यांना पाठिंबा दिला. मुंबईमध्ये ज्या वेळेला आमचे 7 नगरसेवक होते, तेव्हा जर त्यांनी मागितलं असतं, हा उदाहरण द्यायच्या आधी आणखीन एक उदाहरण देतोय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आमचे 27 नगरसेवक होते. त्या टायमाला आम्ही विचार केला असता, ते जसे काय त्यांच्या जाव काँग्रेसवाल्यांच्या मांडीला लावून बसल्यात, आम्ही बसू शकलो असतो आणि आमचा उपमहापौर महापौर आम्हाला मिळाला असतं. पण आम्ही उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला त्या ठिकाणी मदत केली. त्याच्या बदल्यात आम्हाला काय दिलं की आमच्या आदरणीय अमित साहेब यांचं ब्रेन ट्युमरचं ऑपरेशन अमेरिकेला चालू होतं. त्या टायमाला या उद्धव साहेबांनी काय केलं की आमचे 5-5 कोटी देऊन 6 नगरसेवक फोडले. आणि आज तुम्ही एकनाथ शिंदेने म्हणता 50 खोके 50 खोके. अरे भाऊ, तुम्हीच तर त्याची सुरुवात केली, मला काही नैतिक अधिकार. तो भाऊ म्हणून उद्धव साहेब हा अपयशी आहेत, पण राजकारणी म्हणून सुद्धा अपयशी झालेले आहे. आणि म्हणून आज आम्ही बीजेपीला पाठिंबा दिलेला आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला पाठिंबा दिलेला जरी असला तरी सुद्धा विधानसभेमध्ये आम्ही तुमच्या बरोबर, तुम्ही कसे आम्हाला घेता त्याच्यावर अवलंबून आहे, म्हणून आम्ही आदेशाचे पालन करणारी माणसं आहोत. मित्रांनो, आमचे 6 नगरसेवक ज्या 7 पैकी 6 फोडले तेव्हा 5-5 कोटी दिले. आदरणीय राजसाहेब सासरे यांचे सासरे वारले गेले, कधीतरी तुम्ही बघितलं का हो की उद्धव साहेब राजसाहेबांच्या किंवा घरी किंवा त्यांच्या इकडे गेलेला फोटो तरी टीव्हीला आलाय का? त्याच्या उलट माझ्या राजसाहेब ज्या टायमाला अलिबागच्या दौऱ्यावर होते आणि बाळासाहेबांचा फोन आला, राज कुठे आहेस, राजा कुठे आहेस, तेव्हा ते अलिबागला होते. म्हणे उद्धवचा असेल त्या ठिकाणी युटर्न मारणारा माझा राजसाहेब उद्धव साहेबांना बरोबर घेऊन तुम्ही आम्ही आपण बघितलेलं लीलावतन, पण उद्धव साहेबांनी एकदाही भाऊ म्हणून कुटुंब म्हणून राजसाहेबांना मदत केलेली नाहीये. आणि आज तुम्ही आम्हाला म्हणता, आज तुम्हाला तो नैतिक अधिकार नाही. शिवसेना ही बॅनरवर फक्त राहणारी सेना आहे, नाही या इलेक्शन नंतर ती उडून जाणारी आहे. म्हणून माझं म्हणणं आहे की कपिल पाटील यांना का निवडून द्यायचंय? आज बरेच जणांना खासदारकीचा वेध लागले, लोकशाही आहे, काही हरकत नाही, ते निवडणूक लढवणं महत्वाचे आहे. परंतु मी सांगतोय, नवीन माणसाला संधी देताना, नवीन माणसाला संधी देताना मागच्या बाकावर बसेल आणि आपण जर आपला विद्यमान खासदार, विद्यमान पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांना जर प्रचंड बहुमताने निवडून दिलं तर त्यांना कॅबिनेट मंत्री मिळेल आणि निधी या महाराष्ट्राला, आपल्या भिवंडी तालुक्याला भरपूर येईल. म्हणून आमच्या पायाला भेंडी लागल्याप्रमाणे सरपंच यमन गरज, विकास पाटील, साधना गरज यांना वेड लागल्यासारखी कामं करतात. आणि ही वेड लागलेली माणसं, वेडी माणसं जेव्हा रस्त्यामध्ये उतरतात तेव्हा क्रांती होते. क्रांती ही शहाण्या माणसांकडनं होत नाही, ती वेडी असतात तेच क्रांती करू शकतात. म्हणून मला एक सांगायचंय की माझं कपिल पाटीलला जो मत असेल तो विकासासाठी असेल, माझं कपिल पाटीलला मत असेल तो लोकांसाठी धावून जाणारा नेता आहे म्हणून असेल, त्यांनी पॉकेट दिला म्हणून नसेल. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.